हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची दररोजची कामं आवरून घेतली. जॉबवरचं जे साहित्य होतं पर्समध्ये ते काढून घेतलं आणि गावाला जाण्यासाठीचं साहित्य पर्समध्ये ठेवलं. नंतर रायबाचे पप्पा, मी आणि रायबा तयारी करून माहेरी निघालेलो आहोत. तर माहेरी जाण्याचं कारण असं होतं की माझ्या बहिणीच्या मुलीचे झाले होते 6 महिने आणि त्यामुळे तिचं जाऊळ काढायचं होतं. तर घरी गेल्यानंतर माहेरी आईने चहा वगैरे दिला, चहा पाणी घेतलं, नाश्ता केला पोहेचा आणि त्यानंतर आम्ही जाऊळ काढण्याच्या ठिकाणी सगळे आलो. तर हलगी वाजवत होते आणि त्या आवाजाने रायबा आणि शिव मस्त डान्स म्हणजे चाल धरली होती त्यांनी नाचण्यासाठी. त्यानंतर ज्या ठिकाणी आसरा असतात त्या ठिकाणी जाऊळ काढायचं असतं. आता प्रत्येकाच्या आसरा ह्या गंधा दरीमध्येच असतात शक्यतो तरी. तर माझ्या आणि माझ्या बहिणीच्या आसरा ह्या याच ठिकाणच्या. तर या ठिकाणी घनदाट दरी पण आहे आणि एक खोल विहीर पण आहे. त्या ठिकाणी आसरा होत्या आणि तिथं दरी असल्यामुळे ना थोडी कचपट वगैरे होतं, गवत वगैरे. मग त्या ठिकाणी एक मोठी चटई अंथरली आणि पूजेची मांडणी केली. बाकीची पूजेची मांडणी होईपर्यंत आम्ही वरतीच थांबलेलो होतो रस्त्याच्या कडेला. आणि तोपर्यंत न्हावी बाबांनी जसं सांगितलं तशी पूजा मांडणी करून घेतली आईने, बहिणीने, काकूने आणि आत्यांनी वगैरे सगळ्यांनी. आणि त्यानंतर मग आम्ही बाकीचे जे काही मेंबर्स होतो ते या ठिकाणी खाली आलेलो पूजेच्या ठिकाणी. मग जे काही न्हावी बाबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही बाळाला म्हणजे माऊला बसवलं, माऊची पूजा वगैरे केली. आणि त्यानंतर आम्ही जेवढ्या काही सुवासिनी होतो त्यांनी सगळ्यांनी बाळाची पूजा करून घेतली. आता जाऊळ काढण्यामध्ये सगळ्यात मोठा मान असतो ते म्हणजे बाळाच्या आत्याचा. मग बाळाच्या आत्याच्या मांडीवरती बाळाला बसवलं आणि जे काही केस कापण्याचा कार्यक्रम असतो म्हणजे जाऊळ काढण्याचा, तर तो न्हावी बाबांनी सुरू केला. तर जाऊळ काढताना ना मशीनच्या आवाजाने काही काही बाळं रडतात आणि आमची माऊ पण या ठिकाणी रडत होती. आता हे जाऊळ काढत असताना ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये घ्यायचं असतं आणि मग ते अर्पण करायचं असतं. तर रायबाचा जेव्हा जाऊळ काढलं होता ना तेव्हा रायबा काही रडला नव्हता, पण माऊ खूप रडत होती. मग कसं तरी थोडं थांबून थांबून आणि माऊचं जाऊळ काढलं. तर त्रास तर काही होत नाही, पण मग आवाजानेच लहान मुलं घाबरतात. रायबाच्या वेळेला असं रायबा रडला नव्हता. मग जाऊळ काढून झाला, त्याच्यानंतर सगळ्यांनी ओवाळण्या टाकल्या माऊवरून आणि माऊच्या आतूवरून. ओवाळण्या टाकून झाल्यानंतर या ठिकाणी जो काही प्रसाद वगैरे होता म्हणजे पुरणपोळीचा आणलेला तो तर पहिलेच आसरांना दिला होता आणि म्हसोबा महाराजांना. मग फक्त ओवाळण्या वगैरे झाल्या. त्यानंतर न्हावे बाबांना त्यांची दक्षिणा दिली गेली आणि जे हलगी वाजवत होते त्यांनाही त्यांची दक्षिणा दिली गेली. त्यानंतर जे काही होतं म्हणजे 11:45 वाजलेले होते. मग सगळ्यांना भूक पण लागलेली होती, ऊन पण खूप झालेलं होतं. मग त्यामुळे आम्ही सगळे सोबत फोर व्हीलरने काही बाईकवर असे घरी आलो. घरी आल्यानंतर ना रसई भात वगैरे जे काही होतं ते गरम केलं आणि गरमागरम भजे काढून सगळे जेवायला बसले. सगळ्यात पहिले तर जेंट्स जेवायला बसले. जेंट्सचे जेवणं झाले, त्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज पण जेवायला बसलो. तुम्हीसुद्धा या सगळे जेवणासाठी.
नंतर मग मी सासरी आले, म्हणजे दुपारीच 2-2:30 वाजता हे जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि आमच्या गावची यात्रा होती रात संध्याकाळच्या वेळेला. तिथून रिमोटची ही गाडी घेतली रायबासाठी. तर ही रिमोटची गाडीचा हा रायबाचा पहिलाच अनुभव होता. त्याला खूप जास्त इंटरेस्ट आला ती रिमोटची गाडी पाहून खेळण्यामध्ये आणि तो मस्त एन्जॉय करत होता. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.